ठेव. झाडायचा विषय नाही आले, पण अशी घाण पण कुत्री बित्री करत असते ना दरवाजा बिरवाजा उघडा असल्यावर.
पण बाबा आज ती गाय तेवढे हागलेली ते कुठं माहिती आहे आमच्या वय दोन चार ते जेवढे मतदान होतात ना ते आमच्याच वयात असतात कोण.
म्हणजे फक्त मतदानाच्या वेळेस का इतर वेळेस पण?
मतदानाच्याच वेळेस.
हम्म. शिकवतात ना पण चांगल्या शाळेत?
हम्म?
शिकवल्यावर कळतं का?
आता ते जी आता हाणून हाणून शिकवतात.
म्हणजे?
आलं ना तर टपकुरी टाकते ते बिताड जा बे इथं लागलो ना कांटा खाली डायरेक्ट ना इथं असतो ना ह्याच्यापाशी असतो ना आम्ही ह्याला फळ्यापाशी हाणले डायरेक्ट फळ्याला लागूनच मागत पडतो.
अयो.
इतकं हाणतात बारकं सर आम्हाला, पण मी नाही खाल्लं अजून मार.
येण्यासाठीच हाणत शिक्षण येत नाही समजा तुम्हाला ते ती गोष्ट झाली समजा थोडं हे नाही नाही पण असं.
त्यासाठी पहिल्यापासून आम्हाला काही येत नव्हतं पाचवी. आम्ही पहिल्यापासून तर सरांकडे होतो ना, ती सर फक्त लाड करायचं, काय अभ्यासच शिकवत नव्हतं.
कोणतं?
हाके सर.
होय.
लय लाड करायचं फक्त, हा हाणत हाणत सुद्धा नव्हतं आणि अभ्यास पण नव्हतं सांगितले, अभ्यास चेक पण नव्हतं करत.
मग ह्या सरांनी अभ्यास पाचवीच्या पुढं अभ्यास घ्यायला लागला ना.
ही सर सोडून गेल्यावर परत
ताई, हिचं नाव काय माहिती आहे? सात्विका.
हां.
ही सर सोडून गेल्यापासून मग बारकं सर शिकवायला लागलेत आम्हाला.
ए मोठी दीदीचं
हा ना.
म्हणून लय अभ्यास.
नाव काय ग? ए मोठी दीदीचं नाव काय ग?
सोनाक्षी. सोनाक्षी.
अवघडच आहे शाळेचं यांचं आहे ना.
सोनाक्षी.
आता नवीन झाली शाळा, बाथरूम बिथरूम नवीन मधनं हे बांधले.
हम्म.
इकडं दोन रूमा केल्यात टॉयलेटच्या पोरींच्या आणि इकडं दोन पोरांच्या.
पण ते पण स्वच्छ धुईला बिला कोणतरी ठेवायला पाहिजे ना, नाही तर घाण बिन कर.
झाड पण काहीतरी ठेव कोणतरी झाड ना अख्ख्या कपडे फुटा बसतो.
हा मग शाळेचे कपडे बिपडे खराब होतात ना शाळेचे.
अरे तुमच्या शाळेत झाडायला होतं तुम्हाला?
नाही, ह्यांच्या शाळेत मावशी आहेत. ह्यांच्या शाळेत लहान मुलांनी शी वगैरे केली, सू केली तरी मावशी आहेत धुईला त्यांना. आहे का नाही खरकटं वगैरे सगळं त्यांच्या शाळेत मिस
आम्हाला जेवलं की ते झाडून परत भरायला.
तुम्हालाच मागं सरकार आहे. नाही समजा मी काय म्हणते असं एखाद्या वेळेस ठीक आहे समजा, पण असं टॉयलेट घासायला किंवा अशी घाण घेऊन रोज झाडायचं असं पिऊन बिऊन पाहिजे ना शाळेत, जसं मोठ्या शाळेत असतं.
टॉयलेट पण तुम्हाला आम्हालाच लागतं.
पण टॉयलेट कुठे आहे तिथं? आत्ता एक नवीन केले, जुनं टॉयलेट कुठे आहे?
ते इथं ऑफिस इकडे दोन रूम आहेत ना, ते मध्ये बेडके आहे ना, तिथनं शिरायचा तिथंच आहे वड्या कडे बारकं बिचाडे बाथरूम.
होय. लय अवघड आहे शाळेची अवस्थाच लय अवघड आहे.
शाळेच्या पलीकडे रस्ता आहे, तिथं पोरं आहेत तिथं काय पण लिहून जाते बाथरूममध्ये.
बावळटच आहे. लक्ष देत नाहीत कोण, काय नाही काय नाही.
ताई.
आता व्हायला लागली चांगली चांगली शाळा आहे.
पण शिक्षक यायला पाहिजे, शिक्षक आले ना चांगले कडक कडक मग.
दोन शिक्षक येतात सातवीपर्यंत कसं शिकवणार?
मग तेच की म्हणते मी, कसं काय हँडल करतात ते?
आणि जोशी सर तर काही येत नाही 2-4 दिवस महिना एकच सर शिकवते.
एकच सर मग अख्ख्या सात वर्गाला?
नाही.
गुब्बारेवाला.
सगळ्यात जास्त सर पाचवीला शिकवतात पहिलीपासून.
पण मग ती एका वर्गावर गेल्या बाकीच्या वर्गात गोंधळ आणि हेच असेल मग खेळायला सोडत असतील किंवा काय ना काय करतात मग?
नाही, खेळायला नाही सोडत.
मग?
दिवसभर वर्गातच अभ्यास. बालक सरांना इथं हँडल करायला तीस किती जो सर तीनच वर्ग आहेत.
हां.
सहावी, सातवी आणि चौथी. सरांना का किती, आमच्या सरांना किती आहेत? पाचवी, तिसरी, दुसरी, पहिली. तरी आमचं सर अख्खं हँडल करतात. त्यांच्या वर्गात लय कालवा असतो. असं 2-4 दिवस येतच नाही, 2-4 महिना दिवस.
पण शिक्षक सर का म्हणजे सर मॅडम का नाहीत त्या शाळेत? होते ना पहिले?
पहिले होती, पहिले होतं चार चार सर होतं पहिले. आता दोन सर रिटायर झालं म्हणले, आता दोनच राहिलं. आता येते ना दोन चार सर मॅडम.
बदली करायला पाहिजे ना शासनाने इकडं शाळेची कुणाची ना कुणाची. हम्म? अवघडच आहे.
दोन मॅडम आली तरी जमते.
हम्म.
दोन दोन वर्ग
मॅडम पाहिजेच, एखाद्या लेडीज शिक्षक पाहिजेच तिथं मुलींना वगैरे, म्हणजे मुलींचे प्रॉब्लेम वगैरे कोणाला सांगणार नाही का? एखाद्या मुलींना जर नवीन नवीन पहिल्यांदा पिरियड वगैरे आले ते काय सरांना सांगणार का? तर सातवीपर्यंत येतातच ना मुलींना. मॅडम पाहिजे. बघ गं तिकडं आजीच्या मागे गेला काय. उलटं मॅडम बिडम पाहिजेच शाळेत. म्हणजे पहिली ते सातवीपर्यंत शाळा, दोनच सर, ते पण नीटनेटके व्यवस्थित नाही म्हणलं अवघड आहे. एखादी मॅडम नाही सातवीमध्ये मुलींना प्रॉब्लेम येतातच मग. पहिल्यांदा आले ते काय सरांना सांगणार का?
आजीच्या मागं गेला.
हम्म.
हम्म?